बरोबर. चंद्रकांत पाटीलजी, मनोहर पर्रीकर यांचं काही वेळापूर्वी निधन झालंय, आपली काय प्रतिक्रिया?
सर्व माणसाला मुख्यमंत्री वाटावा असा एक अतिशय साधी राहणीमान असणारा, कोणत्याही माणसाला उपलब्ध असणारा असा मुख्यमंत्री
हं. हं.
पेक्षा संरक्षण मंत्री म्हणून काम करत असताना त्यांच्या काळातच पहिला सर्जिकल स्ट्राईक झाला आणि त्याच्यातून देशामध्ये एक अशी
हं.
प्रत्युत्तर म्हणून काही करू शकतो तर असा एक उच्च विद्या आपला असा वाटणारा असा डायनॅमिक कार्यकर्ता गेला, त्याबद्दल आम्हा सगळ्यांना दुःख आहे.
हं.
विशेषतः माझा व्यक्तिगत संबंध त्र्याऐंशी पासूनचा, ज्या काळात माझे गोवा होतं, त्यामुळे मी त्यांच्या कुटुंबियांच्या दुःखामध्ये आम्ही सगळे सहभागी आहोत.
हं, हं, हं. हं, हं. अ, त्यांच्याबद्दलच्या काही आठवणी?
आणि आता मी बोलताना जे सांगितलं तेच की अगदी मुख्यमंत्री असताना सुद्धा सहजपणे मार्केटमध्ये लोकांना ते भेटायचे.
हं.
म्हणजे गोवा लहान आहे हा जसा भाग आहे तसा स्वभाव या होता की आपण सर्वसामान्य माणसाला सहज उपलब्ध असलं पाहिजे.
हं. हं.
त्यामुळे गोव्यामधलं भारतीय जनता पार्टीचं काम वाढवण्यामध्ये, गोव्यामध्ये मुख्यमंत्री झाल्यानंतर एक पर्यटनाच्या दृष्टीने जागतिक केंद्र उभं करण्यामध्ये खूप मोठी भूमिका त्यांची राहिली.
हं, हं. धन्यवाद चंद्रकांत पाटीलजी, झी चोवीस तासकडे ही प्रतिक्रिया नोंदवल्याबद्दल.